आज सध्याला बघत असाल की महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये विरोधक पक्षच ठेवला नाही ह्यांनी. ह्या सर्व महायुतीच्या लोकांनी, घड्याळ असेल, कमळ असेल, ह्या लोकांनी फक्त आपला स्वार्थ साधण्यासाठी, आपले दुकान बंद होऊ नये म्हणून, ह्यांना जनतेचं घेणं देणं नाही, ह्यांनी फक्त आपल्या स्वार्थासाठी सर्वजण महायुतीमध्ये जात आहेत. शेतकऱ्याचं घेणं देणं नाही, शेतकरी उपाशी मरत आहेत, कुणाला रस्ता नाही, पाणी नाही, फक्त यांच्या भूलथापा आणि आश्वासन आहेत. मतदारसंघात एकमेकावर टीका करणे याशिवाय काहीसुद्धा नाही. आज आमच्या कुरुल झेडपीमध्ये परिस्थिती बघितली असता त्या ठिकाणी रस्ते, पाणी, मिरी असेल, वटवटे, जामगाव, मिरी ह्या कारखानदार लोकांनी तिथलेच रस्ते खराब केले आहेत आणि आज ती लोकं उमेदवारी म्हणून फॉर्म रिंगणात येत आहेत आणि ती गेटकेन उमेदवार आहेत. जसं इंग्रजांनी आपल्यावर बाहेरच्या देशातून येऊन आपल्यावर राज्य केलं, तसे गेटकेन उमेदवार आमच्या कुरुल या पंचायत समितीमध्ये पूर्वी पण होते. निवडून आल्यानंतर शैला गोडसे या निवडून आल्या, त्यानंतर आम्हाला तोंड पण दाखवलं नाही.
जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026 करिता निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय यांच्या मार्फत इच्छुक उमेदवारांना सूचना देण्यात येत आहे की आपण आपले नामनिर्देशन पत्र दुपारी 3 वाजेपर्यंत निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय यांच्या कक्षात उपस्थित राहून दाखल करू शकता.
यानंतरसुद्धा असेच गेटकेन उमेदवार येतील. काय गेटकेन उमेदवारांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. गेटकेन उमेदवाराला थारा देऊ नका. ह्याने आपल्याला आश्वासन देतील, म्हणतील की बाबा मी तुमच्यासाठी हे करो ती करो, त्यानंतर तुम्हाला भेटीगाठीसारखं तोंडसुद्धा दाखवणार नाही. तोंड दाखवा आणि पैसे द्या अशी वेळ येईल. आज तुम्हाला 4 पैशासाठी समजा 5 वर्षासमोर तुम्हाला 4-5 हजार रुपये दिलं तर एक दिवसाची किंमत किती झाली तुमची?
त्याचबरोबर टेबलवरती प्राथमिक तपासणी करणारी जी टीम आहे त्यांच्यासाठी सूचना आहे, आपल्याकडे जे उमेदवार अर्ज दाखल करू इच्छितात त्यांना आपण निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कक्षामध्ये येऊन यांच्या फॉर्म सहित.
1-2 रुपये एक दिवसाची किंमत. सर्वसामान्य शेतकऱ्याची किंवा सर्वसामान्य लोकांची किंमत 1 रुपया करता तुम्ही. मी एवढंच या माध्यमातून सांगतो की तुम्हाला कोणी पैसे देत असेल त्या उमेदवाराला तर चुकूनसुद्धा मतदान करू नका. जो आपला आपला आहे, आपल्याच म्हणजे भागातील आहे आणि सर्वसामान्यांसाठी काम करणारा जो उमेदवार असेल तो मी आहे. आणि वंचित बहुजन आघाडी देशामध्ये आता सध्याला तुम्ही बघत असेल, प्रत्येक वंचित म्हणजे ज्या घटका म्हणजे जे घटक आहेत जे विकासापासून वेगवेगळे म्हणजे अलिप्त आहेत, आजपर्यंत तिथं लोकांना सत्ता उपभोगायला मिळाली नाही. तसेच बहुजन म्हणजे सर्व जाती धर्माची लोक एकत्र, मग त्याच्यामध्ये धनगर असेल, माळी असेल, मांग असेल, बौद्ध असेल किंवा गरीब मराठा असेल, म्हणजे सर्व जातीला मिळून हा OBC पक्ष येतो. म्हणजे वंचित बहुजन आघाडी या पक्षातून मी उमेदवारी फॉर्म भरला आहे. सर्व मतदारांना सुद्धा म्हणजे सर्व मतदारांना सांगू इच्छितो या माध्यमातून की आपला स्थानिक उमेदवार जो सुशिक्षित असेल, आपली प्रश्न असतील, तहसील कार्यालय असेल, पंचायत समिती असेल, ZP असेल किंवा पोलीस स्टेशन असेल, या माध्यमातून आपले विकास कामं करण्यासाठी असा उमेदवार निवडून द्या की तुमच्या भविष्यात तुम्हाला अडचण निर्माण होऊ नये.